अहिल्यानगर शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावावा तसेच सणासुदीच्या काळात गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली. अहिल्यानगर शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे आणि येऊ घातलेल्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congress पक्षानं पोलीस प्रशासनाला तात्काळ प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली. शहरातील अनेक भागात कायमस्वरूपी वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, सिग्नल कार्यान्वित करावे आणि नाकाबंदी तसेच मोटरसायकलवरील गैरकृत्यांवर कारवाई करावी अशा मागण्यांचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देताना राष्ट्रवादी congress शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, महिला जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, आशा निंबाळकर, माणिकराव विधाते, कुमारसिंह वाकळे, अजिंक्य बोरकर, विपुल शेटिया, सुनील त्रिंबके, सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, संजय सपकाळ, संजय चोपडा, युवराज शिंदे, सारंग पंदाडे, वैभव ढाकणे, प्राध्यापक अरविंद शिंदे, अमोल गाडे, लता पवार, बाळासाहेब पवार, सागर गुंजाळ, जॉय लोखंडे, अमित खामकर, जितू गंभीर, अंजली आव्हाड, परेश पुरोहित, साधना बोरुडे, रंजना उकिरडे, भरत गारुडकर, सुनंदा शिरोळे, मयुरी गोरे, सुमित कुलकर्णी, ऋषिकेश ताठे, सतीश ढवण, राजेश कातोरे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, अहिल्यानगर शहरात नागरिकांना दररोज मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. दसऱ्याच्या काळातही वाहतूक विस्कळीत झाली होती आणि दिवाळीत देखील आता तीच परिस्थिती राहिली तर नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. नगर शहरात वारंवार घडणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या घटनांबाबत पोलिसांनी कठोर कारवाई करून महिलांच्या सुरक्षेची खात्री करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच दिल्ली गेट परिसरात कायमस्वरूपी वाहतूक शाखेचे कर्मचारी नेमावे. प्रेमदान चौकातील सिग्नल तात्काळ कार्यान्वित करून तेथे कर्मचारी तैनात करावे. माळीवाडा ST stand परिसरात वाहतूक कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी. भिस्तबाग, कायनेटिक चौक आणि भिंगार शहरातील मुख्य चौकांमध्ये वाहतूक शाखेचे कर्मचारी कायमस्वरूपी नेमावे. तोफखाना, कोतवाली आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत दररोज नाकाबंदी करण्यात यावी आणि विना नंबर, फॅन्सी नंबर आणि कर्णकर्कश आवाज करणाऱ्या मोटरसायकलींवर तात्काळ कारवाई करावी. या सर्व मागण्या तातडीनं अंमलात आणाव्या, अन्यथा आठवड्याच्या मुदतीनंतर म्हणजेच 14 ऑक्टोबरपासून जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं निवेदनातून दिलाय. तर ब्लॅक स्पॉट नाकाबंदी केली जाणार असून संध्याकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत ठिकठिकाणी तपासणी केली जाणार आहे. वाहतूक कोंडीत आम्ही देखील अडकलो आहे. कर्मचाऱ्यांना वेळोवेळी बंदोबस्त असल्याने संख्या अपुरी पडतीये. वाहतूक कोंडीचा प्रश्न फक्त पोलिसांचा नसून सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. शहरात विकासाची कामे सुरू आहे, मात्र त्या ठिकाणी ठेकेदारांना सूचना फलक लावणं गरजेचं आहे. मनपाने शहरातील सर्व सिग्नल सुरू करून द्यावे. तसेच स्ट्रीट लाईट बंद असलेले रात्रीच्या वेळी सर्वत्र रस्त्यावर अंधार आहे. महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला, मात्र कुठल्याही उपाययोजना झालेल्या दिसत नाहीये असं निवेदनात म्हटलंय.
गेल्या साधारणतः एक 1.5-2 महिन्यापूर्वी किंवा थोडा जास्त काळ झाला असेल, आम्ही राष्ट्रवादी congress पार्टीतर्फे कोतवाली पोलीस स्टेशन येथे कोतवाली पोलीस स्टेशनचे PI आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे PI यांच्याकडे आम्ही या अहिल्यानगर शहरामधील काही पॉईंट होते, समजा उदाहरणार्थ दिल्ली गेट आहे, कायनेटिक चौक आहे, कोटलाचा भाग आहे, भिस्तबाग चौक आहे, ब्रंदन चौक आहे, असे जे ट्रॅफिकचे जे पॉईंट होते या पॉईंटवर आपण पूर्ण वेळ पोलीस प्रशासनाचा माणूस नेमून त्या ठिकाणी ट्रॅफिक आटोक्यात आणावे असं आम्ही निवेदन दिलं होतं. आणि जे प्रामुख्याने शहरातले जे समजा सगळे ट्रॅफिक पॉईंट आहेत ते त्या ठिकाणी सुद्धा आपण आपले पोलीस प्रशासन नेमून ट्रॅफिकची अडचण या नगर शहराच्या नागरिकांना येऊन नाही द्यावी अशा प्रकारची आम्ही मागणी केली होती. त्यानंतर काही काळ त्यांनी त्याच्यावर कारवाई केली, पण आता आपण पाहतो की दसरा आली, दिवाळी आली आणि काही मागच्या काळापासून तिथं आम्हाला लोक दिसून येत नाहीत. तर मग आपण अनेक वेळा निवेदन देऊन देखील सुद्धा याच्यावर प्राधान्यक्रमाने कारवाई होत नाही. आणि मग त्याच अनुषंगाने आम्ही आता SP साहेबांना, अधीक्षक साहेबांना भेटलो आणि त्यांना आमची सविस्तर सगळी मागणी सांगितली. आणि जर हा सदरील प्रश्न शहरातील ट्रॅफिक असेल किंवा गुन्हेगारी असेल व इतर अवैध धंदे असतील, हे जर प्रश्न येत्या 8 दिवसात मार्गी नाही लागला तर आम्ही आमच्या निवेदनाद्वारे दिलेलं आहे की आम्ही या अहिल्यानगर शहरात जन आंदोलन उभारू.
बाकी सगळे सिग्नल बंद आहेत.
मग आता त्याच्यासाठीच आता त्यांनी त्यांच्यामधले त्यांनी काय सांगितलं की जे सिग्नल जे चालू आहेत ते बाकीचे सिग्नल चालू करण्यासाठी आम्ही अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये आता इथून लगेच जाऊन त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या मार्फत जी महानगरपालिकेची बाजू असून त्याच्यावर आम्ही महानगरपालिकेला कारवाई करायला लावून तातडीने तिकडे बी सिग्नल चालू करण्याची मागणी करणार आहोत.
दुसरा एक महत्वाचा विषय आहे.
गुलाबी घालून आलं का सगळं नेमकं काय याच्या मागचं उद्देश?
गुलाबी आता या राष्ट्रवादी congress पार्टीचा आता अजितदादांनी आमचं गुलाबी सगळे जॅकेट किंवा पिंक कलर आम्ही आणलेला आहे.
म्हणजे काय इलेक्शन आलं की गुलाबी बाहेर निघतं, नेमकं काय त्याच्या मागचं काय आहे का जायचं?
नाही, असं काय नाही. आता शेवटी आमचा राष्ट्रवादी congress पार्टीचा पक्षाचा अजेंडा आहे. आम्ही संग्राम भैया जगताप यांचे फॉलोअर्स आहेत, आमदार संग्राम भैया जगताप अजितदादांचे फॉलोअर्स आहेत. त्याच्यामुळे जसं पक्ष चालेल तसं आमचं पुढचं कामकाज चालतं.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.